हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ruined. Ruinedचा मराठीत अर्थ उद्ध्वंस, बर्बाद, नाश करणे, नासवणे, भग्न करणे, सत्यानाश करणे, खराब करणे, बिघडवणे, हानी पोहोचवणे, भिकेला लागणे, दिवाळे वाजणे, दरिद्री किंवा कंगाल करणे होत आहे. Ruinedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He ruined himself by gambling. दुसरा वाक्य आहे, Heavy rainfall ruined the cricket match. तिसरा वाक्य आहे, We saw a ruined house in the village. चौथा वाक्य आहे, My new shoes got ruined in the mud. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.